आता तर काही नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. पेशंटला आलं मी नारळ पाणी पाजायला, चारायला का पाजायला?
पाजायला चारतो का?
ठीक आहे मग पटपट उभं राहून प्यायला लागली बघा आता. जसं काय घर घरातलं जे पुढ्यात ना कोणतरी पुढ्यात ना कोणतरी घेऊन पिणार आहे बारकं पोरगं.
धर पी थोडं, धर थोडं पी.
नाही ना नको मला, पी पटपट.
अरे लय पाणी येतात,
थोडं पी, थोडं घरी पी, थोडं इथं थोडं घरी. हा बोलायला तयार नाही बाई. किती भाव खाती? रील स्टार आहे म्हणून भाव खाते का? हो रील स्टार. रील्स कधी बनवायचे रील स्टार? एक आठवडा रील्स नाही मला स्टार.
थोडं पिलाय, पोट भरला आता.
हे ह्या ह्या गोष्टीमुळे मी जाडा बनतोय.
लय पाणी, लय पाणी येतात.
बघा तुला.
तू पी ना थोडस पण.
हम्म
मला मगाशी मी तिथे गेले होते ना, तर तिथे मला चिकनचा वास आला, चिकनचा.
खायचं ना मग. माझं कालचं चिकन आता आंब आंबल आंबल पूर्ण.
तर गाईज हे माझं तोंडीने इग्नोर करा आणि माझा असा अवतार पण इग्नोर करा, कारण मी नाकाला लावलंय विक्स, मला श्वास घ्यायला त्रास होतोय आणि गोळी खाऊन मी झोपले होते. त्या गोळ्या खूप जास्त पावरच्या आहेत, त्याच्यामुळे मला सारखी झोप पण येत होती. तर दुपारी मी <laughs> गोळ्या खाऊन झोपले, आता साडेचार वाजले तर उठले. मग म्हटलं आता खाली किचनमध्ये जायला वेळ आहे, आता मी करेल हळूहळू स्वयंपाक. तर किचनमध्ये जायला वेळ आहे अजून, तर मला न्यू स्टॉक जो आला आहे तर तुम्हाला दाखवायचा आहे आणि त्याचं सगळं आता करून ठेवायचं आहे, व्हिडिओज वगैरे पण काढायचे ते. पण वाट्यांमध्ये आपल्याकडे भरपूर जास्त व्हरायटी झाल्या ते, तर त्या मी तुम्हाला दाखवते. चला तुम्ही बघून घ्या. आजचे हे पॅटर्न मंगळसूत्राचे, एक हा आहे, सेकंड मंगळसूत्र आहे. खूप सुंदर वाट्या आहेत ह्याच्या, म्हणजे तुम्हाला काय सांगू, तुम्हाला समजत असेल हे बघा. खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच सुंदर आहे हे बघा. क्वालिटी एकदम बेस्ट आहे, हाय क्वालिटीच्या वाट्या आहेत. आणि ह्या पोत पण आपण हाय क्वालिटीचेच लावली आहे. न्यू स्टॉक ते दाखवत होते
न्यू स्टॉक तिथे तू दाखवत होतीस पायल, तर त्यात आम्ही चहा प्यायला आलो मध्येच खाली. आणि पायल तिथे थोडं स्वयंपाकाचं आवरून मम्मी तिला थोडी मदत करून आम्ही आमचं पनीरचं काम करून फ्री होणार आहे. तर मम्मी इथं भाजी निवडायचं काम करते, एकदम सगळा स्टॉक भरून. तो स्टॉक एकदम हां स्टॉक एकदम काय करायचं रे मम्मी, निवडा निवड करून बोल जरा.
आठवड्याचा स्टॉक.
लोकांनी तू बोलायला आवडतं लोकांना, लोक तुला बघायला पाहिजे खास युट्यूब आपल्या बघायला चॅनलवर,
पण ऐक ना,
हा.
आणि बोलतच नाही.
पण ऐक तर लोकांना मम्मीला बघायला आवडतं, पण मम्मीला भाव खाती. मम्मीला सारखं
बघ की काल किती बोलवतो अशी
अरे भाव खायचं नाही, मला बोलता येत नाही.
हा हा आणि ऐक ना, आपण असं कॅमेरा धरला ना मम्मी ते
करत होती. मी कट करून टाक.
डोकं दुखत होतं माझं, थकलेले होते. काय हे ब- आता भाजी आणली जाऊन मार्केटमधनं. उद्या शनिवार आहे, मग भाज्या मिळत नाही शनिवारच्या. हे बघा किती मस्तपैकी शापू मिळाली.
मम्मी आज शापूच बनवते मग, है ना?
कितीला? दहा रुपये नाही, पंधरा रुपये आणि दहा हजार रुपये मेथीचे गड्डी ही पंधरा रुपये. कांदा पात टॅमॅटो झालेत पन्नास रुपये किलो आमच्याकडं.
भाजीची रेट नाही विचारले मम्मी.
भाजीचे रेट सांगते हो.
तेच मी म्हणणार होतो, तेच मी म्हणणार होतो आता काही.
<laughs> विचारलं नाही पण मी सांगते. म्हणजे ह्या पावसामुळं किती नुकसान झाले शेतकऱ्याची, त्यामुळं भाज्या महाग झाल्या एवढ्या. काय तर आम्ही काय करतोय मग, एकदमच आपली आणून ठेवते हप्त्याची भाजी, निवडून बिवडून ठेवायची. मग तिची ती घेऊन आपली काय पण करती, काय तिला जे मनाला वाटेल ते कर. मग ती काय मला विसरत नाही काय नाही, तिला आवडते, तुला जे आवडन ते कर खा आपलं. आता माझं काय काम आहे, हे असं निवडा निवड करून द्यायचं. लसूण कोथमीर, हे बघा कोथमीर बिथमीर सगळं निवडून बिवडून ठेवते मी.
मग ते मला सोपं पडतं घ्यायला.
हम्म मग गडबडच्या टायमाला बाई लसूण सोलत बसा, अद्रक कुठे कोथमीर निवडत.
त्यात मी पायलचा पण टाइम असतो आणि मम्मीचा.
हा
टाइम का वाचतो? कारण लसूण सोलायला एवढा वेळ लागतो. तर मम्मी
आणि
भाजी पण निवडून दिलं असेल तर बघ.
भाज्या पण भाज्या पण सगळं.
हा निवडून दिलं
सगळ्या सगळ्या सबस्क्रायबरला माझी खूप खूप धन्यवाद मानते की मी पायलला सपोर्ट करताय तुम्ही, पायलचे ज्वेलरी तुम्ही विकत घेताय, पायलला मेसेज करताय. आणि पायलला वेळ नसल्यामुळे मी पण पायलला जास्त वेळ खाली येऊन देत नाही. आता जास्त जबाबदारी घेतली मी घरातली, घेतली नव्हती पण मी जास्त घेतली जबाबदारी.
घ्याय घ्यायला पुढं जायचं आयुष्यात म्हणल्यावर जरा कोणाचं पण ऍडजस्ट करावं.
पुढे जायचं म्हणलं तर सपोर्ट तर करावाच लागणार आहे तिला, आणि सपोर्ट केल्याशिवाय ती पुढे जाऊ शकणार नाही. तर त्याच्यामुळं मी आता खालचं सांभाळते सगळं आणि पायलला मग जरा वेळ देते वरती. तर तुम्हाला असं वाटतं आता पायल रोजच्या रुटीनच्या ब्लॉगमध्ये दाखवत नाही, मी भांडी घासली, मी स्वयंपाक केला.
हम्म.
तर पायलला आता मी जवळजवळ किती पाच
रेस्ट रेस्ट भरपूर.
नाही, काय झालं एक आठवडा तुम्हाला सांगते, एक आठवडा म्हणजे तीन चार दिवस माझे असेच गेले आजारात. तर त्याच्यामुळे मी मी काय जास्त खाली आलेच नव्हते, मम्मीच सगळं करत होते. पण म्हटलं आज मी तुम्हाला खरं सांगते, <coughs> आज मी किचनमध्ये येऊन आज स्वयंपाक करायला घेतला मी.
पायलला पाच दिवस माहेर पण होतं, बेडवर जेवण.
नाही, तिला सर्दीन खोकला पण भरपूर झाला होता ना, आणि त्याच्यामध्ये ही पॅकिंगचं काम भरपूर होतं तिला.
हम्म. आज थोडी लेवलमध्ये आहे.
तिला तुमच्या मेसेजचे रिप्लाय द्यायचे होते, ते भरपूर काम होतं. मग ती थकून जात होती एकदम. त्यामुळे तिला म्हणलं तू खाली येऊच नकोस, मी करते म्हटलं तुला.
पा पायलचं काम खूप वाढवलेलं आहे. अजून तिला इंस्टाग्रामचं कॉन्टेंटचं आमचं रुटीन तुटलेलं आहे.
हा.
रोज उठायचं आहे, कॉन्टेंट क्रिएशन करायचं आहे. कॉन्टेंट क्रिएशन केल्यावर नंतर ब्लॉग आपला डेलीचा चालू असणार आहे. ब्लॉग नंतर ज्या आपला नवीन स्टॉक येतो किंवा नवीन आपली ज्वेलरी असते कस्टमाइज करायचं, कशाला काय पोत लावायची,
ऐका ना, शापूची भाजी करायची का आज?
पप्पा तर नको म्हणतात बापा.
कशाला काय पोत लावायची, काय करायचं, ते सगळं ती डिझाईन नाही का मनातल्या मनात रेडी करून ती डिझाईन ती रेडी करते.
मग करू का मग शापू?
मग तिचे फोटो काढते, व्हिडिओ काढते. ते व्हिडिओ एडिटिंगचं ते तिसरं काम आलं. मग रात्री झोपताना सगळं एडिट करायचं, सगळं बघायचं व्यवस्थित आहे का, मग ते सकाळी पोस्टिंगला टाकायचं. असं पाहायला फुल आम्ही मी बिझी करून टाकलेलं आहे. आणि तिला अजून एक महिन्यात पुढच्या मी तिला टोटली म्हणजे टोटली बिझी करून टाकणार आहे. अजून तिला मी खांदा अजून बाहेर देणार आहे अजून व्यवसायाचा की पायल तू कर, तुला मी आता इथपर्यंत आणून ठेवलं या स्टेजला की लोक तुला फेस बघतात, लोक तुझ्यावर विश्वास ठेवतात, तर तुला अजून नेक्स्ट स्टेप घ्यायची, आपण नेक्स्ट स्टेप घेऊन अजून चांगलं काहीतरी कर-, करायला बघणार आहे. तर तुम्ही स्टे ट्यून राहा. जर आपल्या बजेटमध्ये असेल, आपल्याला परवडत असेल आणि आपल्याकडे जसं भांडवल असेल तसं आपण ती गोष्ट करणार आहे. आपण आज
आणि मला एक थोडंसं बोलायचं आहे की कसं आहे माहिती आहे का, आता मुली जॉब करतात, तर जॉब करायला मुलींना आठ घंटे बरोबर जॉबमध्ये ऑफिसमध्ये ते द्यावंच लागतात. तर ती तिचं घर परपंच सांभाळून ती आम्हाला जेवण खावण सगळं घरातलं रेडी करून ती तिचा बिझनेस करू शकते. तर मी सपोर्ट करू शकते ना तेवढ्या गोष्टीचा, सोनू तिला सपोर्ट करू शकतो तेवढ्या गोष्टीचा. तर आम्ही सपोर्ट करतोय आणि तुमच्याही सपोर्टची खूप गरज आहे. आणि प्रत्येकाने असं सम असंच करावं की एखादी जर स्त्री पुढं जात असेल ना तर त्याला मागून जर सपोर्ट केला ना आणि मागं खंबीरपणे माणूस उभं राहिला असेल ना तर ती बिझनेसमध्ये पुढे जाऊ शकते, सक्सेस होऊ शकते. हे प्रत्येका सासूनी, प्रत्येक नवऱ्यानी, ह्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीनी जर आपल्या सुनेला काहीही बिझनेस टाकून द्या तुम्ही काहीही आणि सपोर्ट करा, कारण हां कला असेल ना, हो चान्स द्या.
कला कला असेल ना बाबा, त्याला पुढं न्यायला चान्स द्या.
काही कला जे सुनांच्या अंगात मुलींच्या अंगात कला आहे ना, आणि मला आवडतं माझं. आणि खरं सांगायचं तर आमचं तर पहिल्यापासून हेच होतं की आम्हाला जॉबवाली सून पाहिजेत. काय रे सोनू, तुला पण पाहिजे नव्हती का ना जॉबवालीच पाहिजे?
हम्म. मला असं काही नव्हतं माझ्या अपेक्षा.
हा, पण कमवती थोडीफार तरी.
माझे बिझनेस, माझा प्लॅन हा बिझनेस होता आधीपासूनच, त्याच्या मम्मीचा प्लॅन होता जॉबचा.
हा
हम्म.
हो मला होता, कारण मी म्हटलं होतं सून जरी सुनानी जरी जॉब केला तर मी घरातलं सांभाळू शकते.
कारण आहे ना आम्ही कॉलेजमध्ये असल्यापासनं
तर ठीक आहे, तिने बिझनेस टाकलाय आणि तिच्या बिझनेसला तुम्ही सपोर्ट करताय.
हा हे नाही तरी
म्हणतात ना एका स्त्रीला पुढे नेण्यासाठी एका पुरुषाची पण गरज लागते आणि एका स्त्रीची पण गरज असते लागते, आणि ती असती एक सासू आणि एक नवरा.
सासू आणि एक नवरा, बरोबर आहे.
हा, ही दोन व्यक्ती जर खंबीरपणे पाठीमागे उभे असतील ना, आता ती सांभाळती तिचं एवढ्या लोकांना रिप्लाय द्यायचा, एवढं पॅकिंग करायचं, ते पार्सल व पॅकिंग करायचं, परत ते पार्सल द्यायचं, ते कोणाची काय ऑर्डर आली ते बरोबर पॅकिंग करायची आणि ते तयार करायचं प्लस.
डिझाईन तयार करायचं पण लय महत्वाचे, त्याला डोकं लावावं लागतं ते बाबा.
हो हो तर आणि सगळं त्यामुळं आम्ही पायाला जरा थोडीशी मोकळी सोडली आणि मी घर सांभाळते.
हा भाग जा तू काही
<laughs> मोकळी सोडली गाईज, मी पळून जाणार आता. तर मला लय वाईट वाटते गाईज, असं काय नाही, मला मम्मी आणि फक्त प्रतीक सपोर्ट करतात, तर माझे
तर आज
पप्पा पण करतात.
पप्पा पण करतात सपोर्ट करतात गाईज.
पप्पा पण
काही केली नाही तरी मेंटली सपोर्ट करतात, म्हणजे नाही का.
नाही, आता इथून पुढे ना पप्पालाच पाठवायचं डिलिव्हरी द्यायला सगळं,
हो पप्पा पण करू शकतात, पप्पा माझ्यासाठी करू शकतात काही पण.
कारण तिथे एक एक तास जातो डिलिव्हरी द्यायला.
हो.
हा आणि आता मी आता स्वयंपाक करणार होते, पण आता मला काय नाही, तेवढ्या भाज्या आणल्यात ना तर तीन गड्डे आहेत मी
तरी त्यातला तुला फिफ्टी पर्सेंट करायचं आहे,
आणि आता काय झालंय, नाही नाही आता काय झालंय, मी रिकवर झाले, माझी सर्दी म्हणजे बघा तुम्ही थोडंसं नाक माझं चालू आहे आणि असं नाही का लई असं सर्दीने मला डोकं बिकं दुखत नाही. कालपर्यंत म्हणजे लई अशी हे झालते, माझं एक शिर अशी नाक ओढून ओढून दुखत होतं पूर्ण, असं नाही का हँग झाले होते मी.
वडून वडून नाक वडून वडून दुखत.
पण आज मला थोडंसं बरं वाटतंय, म्हणून म्हणलं की आता माझं पण कामावर आवरत आलंय.
पण तू आता आजारी नाहीयेस, पण आपण न्यू स्टॉक लोड केलेला आहे, त्यामुळे तिथे फोटोशूट करणं वगैरे आजच्या आज गरजेचं आहे.
आजारी नाही मी, हा त्याच्यामुळं त्याचा लोड होता मला.
उद्या नवीन स्टॉक आपल्याला ऑडियन्सपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, त्यामुळे आज आज फिफ्टी पर्सेंट मम्मीला काम करायचंच आहे आज.
हो त्याच्यामुळे मी काय करणार आहे आता, त्याच्यामुळे मी आता काय करणार आहे, आता सात वाजलेत ना, तर आठ वाजेपर्यंत माझा स्वयंपाक करून मी न्यू स्टॉकचे व्हिडिओज काढायला जाणार आहेत आणि तुम्हाला लगेच न्यू स्टॉकचे फोटोज व्हिडिओज पाठवून देणार आहे.
हां
आणि
ह्या दाखव.
भेटेल ह्या व्लॉगमध्ये मला बघायला भेटेलच.
कसं असतं माहितीये का? नाही नाही कसं असतं माहितीये का, आता प्रत्येक ठिकाणी लोक व्हिडिओ करतात आणि ब्लॉगिंगही करतात, तर तिथं एक माणूस एडिटिंग करण्यासाठी असतो, पण हे आमची दोघंच करतात पोरं. तर आमचा बिझनेस सांभाळून तुम्हाला तर ज्याला ब्लॉगिंग करतात, व्हिडिओ करतात त्यांना माहिती आहे एडिटिंग करायला किती त्याला मेहनत घ्यावं लागते, किती डोकं चालवावं लागतं. आणि ते माझा मुलगा करतो, ही पण करते, तर त्याच्यामुळे त्यांना खूप बिझी असतात, ते खूप बिझी असतात.
माझ्यापेक्षा जास्त प्रतीक मेहनत करतो खरंच.
हो.
तो तो आहे म्हणून तो आहे म्हणून मला हे सगळं करायला होतंय.
फायनली आले बाबा माझ्याकडं गाडी वळ
नाही तसं नाही, पण कसं आहे माझा नवरा माझ्यासोबत आहे म्हणून.
गाडी वळाली माझ्याकडं आता.
नाही, त्यांची आता तुमची जवळजवळ दहा बा बारा वर्षाची मेहनत आहे ही. असं नाही की आता तुम्ही नवीन सोशल मीडियावर आलाय, ही तुमची दहा बारा वर्षाची मेहनत आहे आणि तुम्ही सपोर्ट करताय त्याच्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद तुमचे.
नाही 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 नाही
असंच पाहायला सपोर्ट करा. अजून आपण भारी भारी ज्वेलरी माग मागवणार आहे ती, तर तुम्ही सपोर्ट करत राहा. बस एवढंच.
बस एवढंच. तर आजचा लेक्चर मम्मीचं संपलेलं आहे गाईज,
बस.
एवढं बोलून एवढं बोलून मम्मी मम्मीचं भाषण संपवलं.
संपवते एवढं. तर गाईज आमचं जेवण वगैरे झालं. तुम्ही मम्मीच्या मग खाली गप्पा गोष्टी ऐकल्या, तर मम्मी पण एकदम बरोबर बोलली की लग्न झाल्यानंतर सुनेला नवऱ्याचीच नाही तर सासूची पण गरज असते सपोर्टची. तर कारण घर हँडल करून नवीन नवीन बिझनेस लगेच नाही होत, कारण लई टेन्शन होतं, मग लक्ष सगळं विचलित होतं. तर फिफ्टी फिफ्टी दोघींनी स्वयंपाक केलेला आहे. नाही पाहिलं काय केलं आहे मी भाकर टाकलीत ना, येस फिफ्टी फिफ्टी झालेलं आहे. तर आता पायल बसलेली इथं, न्यू स्टॉक आपल्याला रेडी करायचा तो हे करायला,
शिट, घड्याळाचं काहीतरी झालंय,
आणि ते असं निस निसटलं असेल खाली.
पण पडणार नाही ना?
तर गाईज तुम्हाला दाखवतो मी आमचा नवीन स्टॉकचा आता दाखवायला जमणार नाही, कारण पायल शूट करते, व्हिडिओ उभे काढायचे.
नाही नाही हे दाखवा ना असं आडवं
हे बघा कसलं छान दिसतंय, पायल डिझाईन कस्टमाइज करते. आणि हे बघा आमची इथं कशी दिसते एक मंगळसूत्र बघा. तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करा, तुम्हाला सगळे तिथं भेटून जातील. आणि आम्ही टी व्ही बघतो आणि मी तर निवांत आहे आत्ता माझं, कारण माझं काम माझं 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 जर माझं काम झालेलं आहे, माझं काम नाही का असतं की ते एक व्लॉग एडिट करणार, ती व्लॉग मी दुपारीच एडिट केलेला आहे. पायल झोपली होती तेव्हा, आणि मी आता फुल रिलॅक्स आहे. मी कम मेसेजला पण आता रिप्लाय देत नाही आहे, कारण आपण स्टोरी टाकली होती नवीन स्टॉक कमेंट करा, कारण त्यामुळे खूप मेसेज आले, शंभर एक मेसेज आलेले आहेत. तेव्हाच आपण आता सगळ्यांना उद्या नवीन नव्याने रिप्लाय देऊ. तर भेटूया आपण नवीन व्लॉगमध्ये भेटूया. आजचा व्लॉग आता इथे सेंड करतो मी. बाकी काही नाही. पायल बाय बोल सगळ्यांना,
थोडासा स्टॉक दाखवा आपण नवीन.
नंतर दाखव आता उद्या.
कशाला दाखव ना आता.
नाही नाही आता उद्या दाखव, कारण खूप टाईम जाईल त्यामध्ये.
ते तर आहे, पण कसं आहे आता दिसलं पण पाहिजे ना आपलं नवीन स्टॉक आप नक्की काय आहे कोणता आहे.
येस दाखवू ना मग, बनवलं दाखव एकदम फोटो दाखव वाटल्यास.
आणि खूप छान छान पोत पण आपण त्यामध्ये घेऊन आलोय नवीन.
तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, व्हॉट्सअपचा नंबर इथे तुम्हाला दिसेल आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल, लिंकवर क्लिक करा, व्हॉट्सअपला मेसेज करा की आम्ही तुमचे सबस्क्रायबर आहोत, यूट्यूबवरून आला आहोत, तुम्हाला स्पेशल डिस्काउंट देऊन टाकू आपण.
सगळे बोलतात सगळे बोलतात.
तर काही हा ब्लॉग मी इथेच एंड करतो, भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये.